समस्त हिंदूंचे आराध्य दैवत असलेले भगवान प्रभू श्रीरामाचे जन्मोत्सव उरण तालुक्यातील विविध भागात गावोगावी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही उरण तालुक्यातील हनुमान कोळीवाडा येथे गावाचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामाचे जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाले. हनुमान कोळीवाडामधील श्रीराम मंदिरात विविध धार्मिक सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भजन, आरती, महाप्रसाद, मान्यवरांचे स्वागत व सत्कार, पालखी मिरवणूक सोहळा आदी कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी भाविक भक्तांनी प्रभू श्रीरामाचे मोठ्या प्रमाणात दर्शन घेतले. सर्व भाविक भक्तांनी रांगेत उभे राहून शिस्तीने दर्शन घेतले. सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शेवा कोळीवाडा सामाजिक ग्रामविकास मंडळ, ग्रामस्थ हनुमान कोळीवाडा, शेवा कोळीवाडा विस्थापित महिला संघटना, Maharashtra Small Scale Traditional Fish Workers Union, पारंपरिक मच्छीमार सामाजिक बचाव कृती समिती, सामूहिक वन हक्क समिती शेवा कोळीवाडा, श्री हनुमान कोळीवाडा मच्छीमार विकास संस्था मर्यादित आदी संस्था संघटनेचे पदाधिकारी, सदस्य यांनी विशेष मेहनत घेतली. एकंदरीत हनुमान कोळीवाडा गावात श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. Bureau report, Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.